सगळं पाहिलं तेवढं स्टेडियम राहिलंय पाहायचं नाही, डबल जाऊ आपण.
मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता की मी मरण पण मागं हटणार नाही. कुठं? पैठण फाट्यावर. आपल्याला तुम्ही समजून घ्या. अरे हे रस्त्यावरच्या लढाईला भेट नाही ती, हे निवडणुकीला भेट नाही, ते उपोषणाला भेट. मराठा समाजाचं एवढं कल्याण होऊन जाईल. शेवट आरपार लढू आपण एकदा. सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला. कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी पैठण फाट्यावर अगोदर समाजाला शब्द दिला होता, मी मेलो तरी मागे सरकणार नाही. त्याला एक वर्ष आता पुरे होते. आपल्याला आपल्या जातीला आरक्षण द्यायचं राहिले. माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती खंत आहे की आपण उपोषणापासून हटलोय. आपल्याला समाजाला मिळून द्यायचं. मला त्या शब्दापासून मागं सरकायचं नाही. एक कुटुंब उघडं पडलं माझं तरी चालतंय, पण लाखो कुटुंब समाजाचे मोठे होते आपल्या. 29 सप्टेंबर तारीख आपल्याला बदलायची नाही. 29 सप्टेंबरला सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. तुम्ही हे बघा, मी तुमचा कधी शब्दाच्या पुढे जात नाही. माझं एक कुटुंब उघड्यावर पडल, पण करोडो मराठ्यांचे कुटुंब सुखात राहतील. आपल्याला ही आरपारची लढाई 29 सप्टेंबरला लढावं लागणार आहे. आपल्याला हटवून चालणार नाही काही केलं तरी, कारण एक मेल्याने काय फरक पडत नाही. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला सरकारला ठेप्याला आणावं लागतं, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण हे सरकार निवडणुकाला भेट नाही आणि रस्त्यावरच्या आंदोलनाला भेट नाही सरकार. आपण 29 सप्टेंबर पर्यंत सरकारला वेळ देऊ. 29 सप्टेंबर आपण सरकारला वेळ देऊ. आपण सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र इथे येऊन बसू आपण सगळा. एवढी संधी आपल्याला हे आत्ताच गाठू शकते ती. एक महिना वेळ आहे आपल्याकडे, आपल्याकडे एक महिना वेळ आहे. एक महिन्याचा त्यांनी दिलं थाई. आपण सगळा महाराष्ट्राचा समाज इथं बसू आपण, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. नाही नाही, मुंबईला बी गेल्याने काय होणार नाही, आपण मुंबईला पण जाऊ, पण उपोषण आपण सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. चला आता आपण बैठक संपवू, सगळे दमन जा गावाकडे. नाही नाही, आपण सगळाच महाराष्ट्र इथं बसू, नाही नाही, पुरा महाराष्ट्र इथे येऊन बसू. काय होत त्याशिवाय ठेप्याला नाही.
कोणा कोणाला भेटायचं पण आहे ना, बऱ्याच जणाला बैठका पण आहेत ना, बाहेर जिल्ह्यातल्या बैठकात ना काही. बरं बरं, इथंच बसून राहत. आता बैठक संपली असं आपण जाहीर करू.